खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत ajit pawar गटाचे आमदार dilip mohite patil यांना त्यांच्या सहकाऱ्यांनी साथ सोडून विरोधकांसोबत सत्तेचं प्रस्थान बांधलं. मात्र निवडणूक काही तासांवर आली असताना दिलीप मोहिते पाटलांनी या निवडणुकीवर स्थगिती मिळवली. आपल्यासोबत विरोधात आणि त्यांचे सहकारी असलेले सहकारी आहेत सयाजी मोहिते. खरं तर दिलीप मोहिते पाटलांच्या घरातले कुटुंबातले तरी दिलीप मोहितेंची साथ सोडली, काय कारणं होती?
हे थोडंसं आता या एक दीड वर्षाच्या कालखंडामध्ये बाजार समितीमध्ये काम करत असताना संचालक म्हणून आम्हाला थोडंसं कुठंतरी त्या ठिकाणी ही वागणूक व्यवस्थित भेटत नव्हती किंवा आमच्या शब्दाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची किंमत मिळत नव्हती. त्यामुळे थोडीशी नाराजी असल्यामुळे मी थोडंसं आपल्या ह्या सर्व संचालक मंडळाच्या बाजूने जाण्याचा निर्णय घेतला. याबद्दल माझा कोणावर रोषही नाही आणि काही नाही.
खरं तर इकडं काही शब्द दिलाय का तुम्ही इकडं आलात तर?
नाही, माझा असा काही कुठलाही शब्द, मी पहिल्या वर्षी तिकडं संचालक होतो तेव्हाही मी कधी शब्द म्हणजे कुणाला म्हटलं नाही की बा मला अमक्या पदावरती बसवा किंवा मला त्याच्यावरती सभापती करा, उपसभापती करा किंवा कुठल्याही कमिटीचं हे करा, अध्यक्ष द्या. ही माझी पहिली मागणी नव्हती, आजही नाही. हे मी स्वतःच्या मर्जीने या ठिकाणी आलेलो आहे.
खरं तर तुमची मागणी काही नाही आहे, इकडेही नव्हती तिकडेही नाही आहे, तरी तुम्ही मोहितेंची साथ सोडताय,
नाही, याच्यामध्ये मी निश्चितच ही माझी भूमिका आहे ना, ही नंतर मांडेल.
काय चुकलंय त्यांचं?
माझी जी काही भूमिका असेल ही स्पष्टपणे जाहीर पत्रकार परिषद मी स्वतः घेऊन त्या ठिकाणी माझी भूमिका ही पुढची भूमिका ही मी स्पष्ट करेल.
खरं तर विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर भावकीची साथ सोडल्यासारखं वाटत नाही का? काही खंत नाही वाटत का?
नाही, निश्चित वाटती, परंतु थोडंसं आता त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की अनेक विषय आहेत, हे मी तुम्हाला स्पष्टपणे हे प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निश्चित आपल्याला उत्तर त्याचं मी देईल.
पण आता स्टे मिळाला आहे.
त्याच्यामध्ये निश्चितच आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे. न्यायालयीन सर्व बाबी आम्ही पूर्ण करून न्यायालयात त्याची दाद मागणार आहे आणि आमचा न्यायालयावरती पूर्ण विश्वास आहे.
खरं तर हे सर्व संचालक महायुतीतले घटक पक्षातले आहेत. सत्ता एक बाजूने असताना दिलीप मोहिते पाटलांनी ज्या पद्धतीने सत्तेचा वापर केल्याचा आरोप या ठिकाणी केला गेला आणि त्यानंतर आज या निवडणुकीला स्थगिती मिळाली. आपल्यासोबत काही संचालकही आहेत. दादा, मला सांगा की काय चुकलं दिलीप मोहिते पाटलांचं?
आता चुका नाही चुका ते त्यांना माहिती, ते मला सांगता येणार नाही.
नाही, पण तुम्ही साथ एवढे दिवस तुमच्यासोबत होतात, तुम्ही त्यांच्यासोबत होतात, एक विचाराने होता आणि अचानक तुम्ही त्यांची साथ सोडून विरोधात गेलायत.
मी सांगितलं ना, ते त्यांनाच माहिती. दादानी का साथ सोडली, दादानी कशामुळं सोडली, कायामुळं सोडली. मी पदाला बिदाला कुठल्या अपेक्षा नव्हती धरली, धरणार पण नाही. मला आत्ता जी विरोधक आहेत, आम्ही सर्व सभापती, उपसभापती सर्व दाहीचे दाही जण आहेत, ते त्यांना
तुम्ही घरी त्यांना भेटूनही आला होता, त्यावेळेस काय सांगितलं?
माझी मी भूमिका मांडली होती, ते त्यांनाच माहिती, त्यांना माहिती, चांगली माहिती. मी काही बाकी बोलू शकत नाही.
नक्कीच अजूनही काही समर्थक आहेत. मला सांगा काय घडलंय, काय चुकतंय दिलीप मोहिते पाटलांचं?
अण्णांना मी प्रत्येक वेळेस सांगत होतो की मी तर डायरेक्ट काही कधी काही काही गोष्टी सांगितल्या, परंतु इतरांच्या माझे काही राजकीय मार्गदर्शक आहेत त्यांनाही मी सांगितलं होतं की असं अशा ठिकाणी ह्या चुका घडत आहेत, तरीसुद्धा त्याच्याकडे डावलण्यात आलं. पूर्णपणे माझा कधी विचार करण्यात आला. मला लायसन कमिटीचा अध्यक्ष केलं होतं, परंतु लायसन देण्याचा अधिकारसुद्धा माझ्याकडे नव्हता. अशी परिस्थिती, परस्पर लायसन वाटली जात होती. परस्पर मी ज्या मतदारसंघातून निवडून आलो त्या आडत्यांना, त्या व्यापाऱ्यांना त्रास द्यायचं काम चालू होतं. वर्षभर त्यांच्यावर कारवाया चालू होत्या. मी त्यांना सांगत होतो असं नका करू, तसं नका, परंतु माझ्या विचाराला कुठेच त्यांनी किंमत दिली नाही कधी, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे.
खरं तर मुख्यमंत्र्यांचे शिलेदार आहेत महायुतीतले. मला सांगा की आज सत्तेत आहात, मात्र निवडणूक लागली, काही तासात त्याला स्थगिती मिळते, मुख्यमंत्र्यांशी काही मदत घेतली नाही का?
नाही, मुख्यमंत्र्यांशी या विषयावरती काही चर्चा झालेली नाही. तर शेवटी आम्ही लढताना तालुका पातळीवरती महाविकास सर्वपक्षीय आघाडी आमची होती आणि एका बाजूला सत्तेचा जर त्यांनी काही वापर करून हे काही प्रक्रिया केली असेल तर आम्ही न्यायालयात जाऊ, न्यायालयाकडे दाद मागू. वेळप्रसंगी तसं काय वाटलं तर मुख्यमंत्र्यांशी देखील बोलू, पण अजून काही आम्ही त्याच्यावर मुख्यमंत्र्यांशी या विषयावर चर्चा केलेली नाही.
खरं तर बाजार समितीची राजकारणाच्या पलीकडे जाऊन बाजार समितीची अवस्था जर पाहिली तर खेड बाजार समिती अवस्था, जनावरांचा बाजार आणि चाकण बाजार समिती तुम्ही रोज पाहत होता, सुधारणा होत नव्हत्या. काय परिस्थिती आहे सगळी?
नाही, एक गोष्ट मी तुमच्या माध्यमातून तालुक्याच्या जनतेला सांगतो की ही बाजार समिती जरी सभापती कोणी तिथं असला परंतु सगळे अधिकार हे आमदार साहेबांकडे आहेत. आमदार आणि सचिव ही दोनच लोक बाजार समिती चालवतात असा आमचा सगळ्या संचालकांचा स्पष्ट आरोप आहे आणि ते शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, संस्थेच्या दृष्टीने घातक आहे. कारण शेवटी ही संस्था शेतकऱ्यांची आहे आणि शेतकऱ्यांची संस्था तुम्ही जर कारभार करत असताना जर तुम्ही हुकुमशाही पद्धतीने चालवणार असाल, तुम्ही बघा आमचे सगळे मिटिंग रेकॉर्ड्स काढा, 15-20 मिनिटाच्या पुढे आमची मिटिंग होत नाही. आमदार साहेब आले, मिटिंग चालू, आमदार साहेब गेले, मिटिंग संपली. बाकी प्रशासनाला काय विचारत नाही, म्हणजे आमदार साहेबांना वेळ नाही, काय करायचं नाही आमदार साहेबांना. ही बाजार समिती आमदार साहेब चालवणार आहे का संचालक चालवणार आहे? आणि आम्ही विरोधक असल्यामुळे विरोधात आम्हाला ते हेच नाही. ठीक आहे, तुम्हाला काय भूमिका मांडा, अजेंड्यावरती मांडा, घ्या यांचा विरोध मांडा, संपला विषय. जे ही एकाधिकारशाही आहे, ही शेतकऱ्यांची संस्था आहे आणि शेतकऱ्यांची आम्ही वर्षभर सगळं बघतोय. आम्ही म्हटलं योग्य वेळेवर त्याचं योग्य आणि सगळे सहकाऱ्यांच्या आमच्या लक्षात आलं.
वेळोवेळी
सगळ्या भूमिका आम्ही मांडल्या, हे सगळं केलं आणि आमच्या ज्यावेळेस लक्षात आलं की अरे ही शेतकऱ्यांची संस्था आहे, आम्ही अनेक प्रश्न आता इथं तुमच्या पत्रकारांची अनेक वेळा मागणी केल्या आणि त्याच्यावरती आम्ही मागणी केल्यानंतर ते प्रश्न सॉल्व्ह झाले. काहीमध्ये टेंडर झाले, टेंडरिंगमध्ये पण भ्रष्टाचार झाला 100%. आमच्याकडे त्याचे पुरावे पण आहेत. योग्य वेळ आल्यावर तर ही निवडणूक प्रक्रिया आहे, नंतर सगळं बाहेर काढू. अजून अनेक गोष्टी आहेत, दादांनी तर अंदर की बात खूप सांगितलेत, पण ते नंतर टप्प्याटप्प्यावर होत्या.
30 तारखेला सर्वसाधारण सभा आहे.
हाय, सर्वसाधारण वार्षिक सभा आहे, आम्ही सगळे असणार आहे सभेला, काय अडचण
सभेत हे सगळे मुद्दे मांडले जाणार?
नाही. सभेला काय होते, मागच्या वेळी पण आम्ही अनेक मुद्दे मांडले, पण तिथं असं त्या प्रत्येक संस्थेची घटना असते, त्या घटनेमध्ये फक्त संस्थेला वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्याची तरतूद आहे, पण तिथं जे काय होईल ते केलंच पाहिजे याची काय त्याला हे नाही, शाश्वत नाही.
शाश्वती नाही. या संचालक मंडळामध्ये महिला प्रतिनिधी आहेत, भाजपच्या नेत्या आहेत त्या. मला सांगा, आज तुम्ही सगळे एकवटलाय, काय व्हिजन होतं हे सगळं?
खरं तर सगळ्यात महत्त्वाचं परिवर्तन झालं की आम्ही सगळ्या पक्षाचे लोक एकत्र येऊन हा आम्ही पॅनल केला आणि आम्ही सगळे 7 जण निवडून आलो. त्यानंतर वर्षभरामध्ये आम्हाला असं निदर्शनास आलं की ज्या ज्या गोष्टी आम्ही त्यांना विरोध करतोय किंवा ज्या ज्या गोष्टी अजेंड्यावरती येत आहे तर ते फक्त सचिव बोलतात आणि आमदार उत्तरं देतात, कोणाचाच त्याच्यामध्ये काही सहभाग नाही. अशा पद्धतीने जेव्हा कामकाज चालू झालं त्यावेळेस आम्हाला लक्षात आलं की इथं कोणालाही म्हणजे शेतकरी तर जाऊ द्या, तर संचालकांना सुद्धा इथं मत मांडण्यासाठी नियोजन नाही. म्हणून नंतर हे जे 3 मंडळी आम्हाला नंतर जॉईन झाले, हे का जॉईन झाले हे मी आज या माध्यमातून सांगते की आम्ही 7 जणं हे एक विचाराने एक प्रत्येक काम आम्ही सगळ्यांनी एक विचाराने केलं, एक मनाने केलं. म्हणून या सगळ्या जणांना असं वाटलं की यांच्या इथं जाऊन तरी आपल्याला न्याय भेटेल. कशाचा न्याय? तर शेतकऱ्यांच्या हिताच्या निर्णयाचा न्याय, काहीतरी बोलण्याचा न्याय. तिथं बोलण्याची सुद्धा सुविधा नाही आहे.
ही निवडणूक विधानसभेची नांदी आहे. दिलीप मोहिते पाटलांना याच्यातून काही इशारा?
मला असं वाटतंय की एखादी व्यक्ती एखाद्या निवडणुकीकडं कशी बघती हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता ते ह्या बाजार समितीकडं कसे बघताय हे तुम्ही पण बघितलं. आदल्या दिवशी त्यांनी स्टे आणला, तर नक्कीच मला असं वाटतंय की आमदारांना घाम फुटलेला आहे.
बाजार समिती निवडणुकीत आमदारांना घाम फुटलाय अशा पद्धतीच्या भावना या संचालकांनी व्यक्त केलाय. न्यायालयावर विश्वास आहे, त्या पद्धतीने पुढचा लढा हे देणार आहेत.